तर आज जाणार आहोत आपण पुण्याला. खेडचं बस स्थानक आहे. हे कुठल्या नवीन नवीन बसेस बघायला भेटतात. तर मित्रांनो आता गाडी लागले. तर मित्रांनो आता मुळशीच्या इथं आलो आम्ही.
पुण्याला जातेवेळी मुळशीनंतर शिवसागर हॉटेल आहे, मुळशीलाच आहे ते, आणि तिथे आम्ही थांबलोय.
तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज जाणार आहोत आपण पुण्याला. थोडे आता गाडीची वाट बघतोय, पण गाडी काय अजून आली नाही, बराच वेळ झालाय. बघूया, ते काय आपल्या इथं तसंच असतं, गाडी काय लवकर वेळेवरती येत नाही, ते आपलं नेहमीचंच आहे. तर आजूबाजूला बघू शकता तुम्ही, रक्षाबंधनमुळे खूप गर्दी आहे आज खेडला. खेडचं बस स्थानक आहे. तर आपली बस आहे म्हणजे कोणती की चोरवणे टू पुणे. तर ती ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण निघणारच आहोत. तर तोपर्यंत आजूबाजूचा परिसर बघून घ्या. बसेस येत आहेत पण आमची अजून बस काय तो आली नाही आहे. ज्या वेळेला बस येईल त्यावेळेला करता येईल आपल्याला व्हिडिओ. आता ही कुठली बस आली तर बघायला पाहिजे. आपली आहे चोरवणे पुणे. बघूया ज्या वेळेला येईल त्यावेळेला करू. चहा मारी चिक्कार गर्दी आहे पण आज खेडला बघू शकता. हे कुठल्या नवीन नवीन बसेस बघायला भेटत आहेत. वाक्षणे वाडी खेड, या अशा बस मी कधी बघितल्या नाही आहेत, या पहिल्यांदाच बघायला भेटतात. म्हणजे बोर्ड बघितले नाही, ते नवीन नवीन बोर्ड्स बघायला भेटतात.
तर kokanchi duniya या चॅनलवरती तुम्ही आता पाहिलाच असेल, अंकितने सांगितलं की आम्ही पुण्याला जातोय. अचानक पुण्याला जाण्याचा बेत ठरला आहे. का जातोय हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघावं लागेल आणि कळेलच. पप्पा पण आहेत, यांना आपण चॅनलवरती आपल्या kokanchi duniya इथे बघितलंच होतं. तर बसची वाट बघतोय, सव्वा बारा पावणे बाराची बस आहे, अजून बस आलेली नाही आहे. खेडमध्ये आज रक्षाबंधन असल्यामुळे खूप गर्दी आहे. बघूयात आता आमची बस कधी येते ती. आम्ही वाटच बघतोय, कारण बस आत्ता मिळाली तर आम्ही वेळेत पुढे जाणार आहोत. आज ट्रॅफिक, कारण का रक्षाबंधन सगळ्या गोष्टीमुळे आज रश जास्त होण्याची शक्यता आहे. बघाच पुढे काय घडतंय ते.
तर मंडळी बराच वेळ झाला आहे, अजून काय गाडी आली नाही.
टाइमपास करतोय आम्ही.
हां, टाइमपास काय नाही, बसलो इथं. अनाऊन्समेंट होते त्या साईडला. इकडे पप्पा काय करतायत, त्यांना पण कंटाळा आलाय, चेहऱ्यावरतून दिसतोय याचा आहे पप्पांचा कंटाळा. बघू आता गाडी तरी येत आहेत, एक एक येतात गाड्या, पण आपली गाडी काय अजून येत नाही. कंटाळा आलाय, जाम कंटाळा आला. आता आली वाटतं ना, रत्नागिरी आहे. हा बघा कुत्रा आला इथे एक, तो पण बावरलाय बिचारा. आज एवढी गर्दी बघून घाबरलाय. बघा तो तिरबिरतोय तिकडं गेला आता.
तर मित्रांनो आता गाडी लागले, बघूया. बराच वेळ झाला, तरी एक तास झाला, अजून काय गाडी आली नव्हती, आता आले. हे बघा पुढे गाडी आहे. गाडी जरा उशिरा आली, पण आता गाडीमध्ये बसलोय. तर एकदम हवा पण एकदम जोरात सुटले, त्यामुळे जरा आवाज पण ब्रेक होत असेल कदाचित. तर आता तुम्हाला थोडे बाहेरचे नजारे दाखवतो.
खेड ते पुणे हा माझा पहिलाच प्रवास होणार होता आणि मी चाललो होतो एकदम मस्त निसर्गाचा आनंद लुटत. तर थोड्याच वेळात आपली गाडी बोगद्यात प्रवेश करणार होती. तर गाडीने बोगद्यात प्रवेश केला आणि बराच वेळ गेला तिथे, तीन ते चार मिनटं आपली त्याच्यात गेली असतील. पण या बोगद्याने खरंच खूप सुकर केला आहे प्रवास, खूप टाईम वाचवतो. जसजशी गाडी पुढे जाऊ लागली तसतशी प्रकाशाची किरणे गाडीवर पडू लागली आणि गाडीने बोगद्याच्या बाहेर प्रवेश केला. अंधारातून उजेडात आल्यावर जसं वाटतं तसं वाटत होतं. साईडला दिसत होते कंटेनर्स, पण मी त्याला इग्नोर केला आणि आपल्या निसर्गाच्या सौंदर्यावरती लक्ष दिला. आज तर ढग खूप जवळजवळ आल्यासारखे वाटत होते आणि याआधी इतक्या जवळ ढग मी कधीच पाहिले नव्हते. गाडीत बघितले तर सगळे लोक आराम करत होती, पण मी एकटाच आपला निसर्गाचा आनंद लुटत होतो. आजूबाजूचा निसर्ग, धावणारी झाडे एकदम भारी दिसत होती. वाऱ्यासारखी धावणारी आपली लालपरी निसर्गाचं एक वेगळंच दर्शन घडवून जात होती. मोठमोठ्या डोंगरांच्या बाजूनी ज्या वेळेला गाडी जायची त्यावेळेला एक वेगळाच सिनेमॅटिक व्ह्यू तयार होत होता. आता उत्सुकता लागली होती ती म्हणजे ताम्हिणी घाटातले वेगवेगळे नजारे बघण्यासाठी. तेवढ्यातच गाडीने एका वळणात एका डोंगराला कव्हर केलं. एक नंबर डोंगर होता, भारी दिसत होता एकदम, एकदम ग्रीनरी, एकदम मस्त लुकिंगला होता. आणि जो टर्नमध्ये एक व्ह्यू तयार झाला ना, एक क्लास होता, क्लास, काय बोलू तुम्हाला, मस्त वाटला मला. पण इथे थांबू शकत नव्हतो आपण, कारण की आपण लालपरीमध्ये होतो. लालपरी आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवते, असं कुठे मध्येही थांबवत नाही. त्यामुळे एकदम मस्तपैकी आपण चाललो होतो भारी भारी दृश्य बघत. आता थोड्याच वेळात आपण हॉटेलच्या इथं पोहोचणार होतो थोडा विश्रांतीसाठी.
घ्या मसाला काकडी, मसाला काकडी, पेरू, काकडी, मक्का.
तर चहा पाण्यासाठी इथं गाडी थांबले, बाकीचे उतरलेत, मी काय उतरलो नाही.
चला पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी
आपला चहा पाणी झाला आहे ऑलरेडी. चहा पाणी म्हणजे आपण थालीपीठ खाऊनच आलो आहे घरातून.
घ्या, पेरू घ्या, पेरू घ्या, उपासाचा पेरू काकडी.
आणि इकडे फेरीवाले पण आलेत पेरू काकडी घेऊन, पण मी नाही घेणार आहे कारण मला नको आहे.
चला चला पेरू घ्या, पेरू घ्या, मका घ्या, पाणी घ्या.
तर आता कुठं आलो आपण? पोलादपूर. पोलादपूरला आलो आहे आपण.
चला काकडी, मका, पेरू
तर आता जसं जसं आपण पुढे जात जाऊ तस तसं आपल्याला बघायला भेटतील वेगवेगळे निरनिराळे आपल्या निसर्गाचे दृश्य. एकदम भारी वाटतंय. सध्या पाऊस पण नाही आहे, बरा आहे पाऊस नाही आहे तो, नाही तर पाऊस असला तर आपल्याला असे व्हिडिओ वगैरे करायला भेटणार नाही. गप खिडक्या बंद करायला लागतील आणि आपला काम चालू.
घ्या, मका, पेरू वीसला.
गाडीने हॉटेलला टाटा बाय बाय केला आणि पुढे जाऊ लागले. असं वाटलं होतं की आता घाटमाथ्यातच आपल्याला मस्तपैकी दृश्य बघायला भेटेल, पण तसं नाही. एक नदी लागली, एक नंबर नदी होती ती, क्लासिक दृश्य होते. असं वाटत होतं की बसमधून आत्ताच उतरावं आणि नदीत चांगलं भिजून यावं आणि थोडा वेळ तिथं आडोशाला काढावा, पण तसं करणं शक्य नव्हतं. त्यामुळे गाडीतूनच त्याचा आनंद घेतला आणि पुढे गाडी हळूहळू जायला लागली. आता प्रॉपर घाटात गाडी आली होती.
ड्रायव्हर पण गाडी जरा हळूहळू चालवत होते, एकदम जपून चालवत होते आणि थोड्याच वेळात आपल्याला घाटातले एक नंबर दृश्य पाहायला भेटणार होते. ताम्हिणी घाटाचे अद्वितीय सौंदर्य मनात एक वेगळंच घर करून जात होतं. पावसामुळे झालेले ढगाळ वातावरण आणि अधूनमधून दिसणारे धुके या सौंदर्यात अजून भर घालत होते आणि जिवंतपणे स्वर्गाची अनुभूती देऊन जात होते. रस्त्याच्या बाजूला बसलेली माकडे आश्चर्याने माझ्याकडे पाहत होते. असं वाटत होतं की पावसाने ते गारठले असावेत. गाडी प्रत्येक वळणावर नवीन आणि नयनरम्य दृश्य दाखवत होती. कधी खोल दरी दिसत होती तर कधी दूरवर धुक्यात हरवलेले डोंगर. घाटाच्या प्रत्येक टप्प्यावर एक वेगळाच थरार आणि सौंदर्य अनुभवता येत होता, ज्यामुळे हा प्रवास फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा नसून निसर्गाच्या अद्भुत कलाकृतीचा एक भाग झाल्यासारखं वाटत होतं. वेगाने येणाऱ्या पावसाच्या सरी निसर्गाच्या सौंदर्यात अजून भर घालत होती. धुक्याने वेढलेल्या डोंगरातून एक धबधबा प्रवाहित होताना दूरवर दिसत होता. काय तो डोंगर आणि काय तो धबधबा, सगळे एक नंबर वाटत होतं. इतक्या उंचावरून कोसळणारे ते शुभ्र पाणी जणू आकाशातून थेट खाली उतरणारी दुधाची धारच होती. पुढे गेल्यावर समोर फक्त एकच डोंगर दिसत होता. खूप उंच, भव्य आणि एखाद्या महाकाय पहारासारखा तो वाटत होता. अजून थोडं पुढे गेल्यावर वातावरण एकदमच बदललं. तो महाकाय डोंगर आता मागे पडला आणि त्याच्या जागी धुक्याने वेढलेले अनेक छोटे मोठे डोंगर दिसू लागले. या डोंगरांवरचं दाट धुकं असं वाटत होतं की जणू ते लांबून आपल्याशी काहीतरी बोलत आहेत, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा शांतपणा आणि धुक्यातील गूढता मनाला एक वेगळीच अनुभूती देऊन गेली. आणि मग आम्ही आलो नदीजवळ. इथेही धुकं होतं, पण ते शांत आणि वेगळ्याच स्वरूपाचं होतं. नदीच्या सभोवती दाट धुकं होतं, जे पाण्याला जणू काही बिलगून बसलं होतं. या धुक्यातूनही नदीच्या पाण्यावरचे तरंग एक नंबर दिसत होते. ते तरंग पाहून असं वाटलं की जणू नदी हळूच गात गात पुढे वाहत आहे. धुकं, नदी आणि हे तरंग हे सगळं एक अविस्मरणीय दृश्य होतं, जे डोळ्यातून कधीच जाणार नाही. आणि आता थोड्याच वेळात आपण हॉटेलला पोहोचणार होतो. तिथे थोडी जेवणाची सोय होणार होती.
तर मित्रांनो, आता मुळशीच्या इथं आलो आम्ही.
हां, मुळशीच्या पुढे आलोय.
मुळशी स्पेश काय
मुळशीला कुठलं हॉटेल आहे? मावळ प्रांत.
मावळ प्रांत मटन भाकरी.
तर येथे नेहमी बस थांबतात एक पंधरा वीस मिनिटासाठी.
हां, तर इथं आलोय.
आणि डोंगर उतारावरती असल्यामुळे आपण पाऊस पण पडतोय बारीक बारीक, बघताय तुम्ही ना.
हम्म. अजून काय,
शिवसागर हॉटेल, शिवसागर हॉटेल.
मुळशी येथे शिवसागर रिसॉर्ट आहे, आता तिथं आलोय. चहा नाश्त्यासाठी थांबले इथं बस. हे बघा दादा गेलाय पुढं आणि आपली बाकीची मंडळी इकडून येत आहेत. हाय करतात बघा, पप्पा पण आहे. बघूया आता काय सोय आहे आजची.
पुण्याला जातेवेळी मुळशीनंतर शिवसागर हॉटेल आहे, मुळशीलाच आहे ते. आणि तिथे आम्ही थांबलोय. अगदी चहा ऑर्डर केला आहे आणि अजून काही आहे. एक वीस मिनटं गाडी येथे थांबणार आहे आणि साधारणतः तासभराच्या अंतरावरती आम्ही पुण्याला पोचू. आणि येथे उंच उंच डोंगरकडे त्याचबरोबर पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच पाऊस म्हणजे आपल्या ठिकाणी पडतो तसा पाऊस नाही आहे. या ठिकाणी अगदी ढग जवळ आल्यासारखे सगळीकडे धुकं धुकं असं वातावरण पावसाळ्यातलं इथं पाहायला मिळतंय. चला चहा प्यायला या.
तर मित्रांनो, संध्याकाळचा नाश्ता करून झाला आहे.
तुम्ही तिथून तरी चिंचवडमधून यायला किती वेळ लागणार आहे?
आता आम्ही परत बसमध्ये बसलो आहे. एकदम बाकीचं सगळे काम उरकून झाले. आता मुळशीच्या इथे बस थांबलेली, शिवसागर हॉटेल होतं तिथे आम्ही थांबलेलो.
रूमवर जाणार आहे? मग तिथून तुमच्या बाहेरच्या बाहेर बायपासने आलास, कात्रज बायपास बस पकडलीस की लगेच येशील.
मस्त जेवण होतं, डोसा घेतलेला, मस्त लागला एकदम, पूर्णपणे संपवला आणि आलो आहे. तर आता पुढे आपण जाणार आहोत. आता आता जास्त थांबणार नाही गाडी, डायरेक्ट मला वाटतं पुण्यातच जो आपला स्टॉप आहे तिथे उतरणार आहोत.
हम्म, तर जाणार विचार.
तर चला, तुम्हाला जे दृश्य बघायला भेटेल ते दाखवायचा प्रयत्न करेनच मी.
तर मित्रांनो, आपला प्रवास एकदम मस्त झाला. आपण आता पुण्याला पोहोचलोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली, हा travelling vlog कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.